नमस्कार मित्रांनो, आजच्या 10व्या भागात आपलं स्वागत. मित्रांनो, स्वभावातून उत्पन्न होणारी आपली श्रद्धा तीन प्रकारची असू शकते: सात्विकी, राजसी आणि तामसी. श्रद्धेचं स्थान अंतःकरण आहे. त्या अंतःकरणावर जसे संस्कार होतील त्यानुसार श्रद्धा निर्माण होते. ते संस्कार सात्विक असतील तर त्यातून उत्पन्न होणारी श्रद्धासुद्धा सात्विक असेल. सत्व, रज आणि तम हे तीनही गुण तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक माणसात आहेतच. त्यांची प्रधानता कमी जास्ती असते. ही प्रधानता प्रयत्नपूर्वक बदलणं शक्य आहे. माणसाचा भाव आणि त्याची कृती अंतःकरणातील श्रद्धेतून होते. तुमची माझी स्वाभाविक रुची आहे की आपलं संपूर्ण दुःख दूर व्हावं आणि आपल्याला सदा सर्व काळ उच्चतम सुख मिळावं. आता हे सुख कोणतं याबाबत स्वभावानुसार भिन्नता येणं स्वाभाविक नाही का? कोणाला वाटेल या शरीराच्या पुन्हा पुन्हा उद्भवणाऱ्या आणि सतत वाढणाऱ्या गरजांची पूर्ती झाली की सुख आहे, तर कोणाला असं वाटेल की देहधारणेसाठी आवश्यक त्या गरजांची पूर्ती करून भाववृद्धी झाली तर सुख मिळेल. अन्य कोणाला त्याला स्वतःला अज्ञात असलेल्या पण शास्त्रांनी, वेदांनी आणि ऋषीमुनींनी सांगितलेल्या परमतत्वाच्या शोधात सुख वाटेल. कशात सुख वाटावं ही प्रत्येकाची रुची आहे, धारणा आहे, कल्पना आहे आणि त्या रुचीनुसार त्याची श्रद्धा बनत जाते. असं मानतात की सांसारिक श्रद्धेमध्ये भोगाची प्रधानता आहे, धार्मिक श्रद्धेमध्ये भावाची प्रधानता आहे, तर पारमार्थिक श्रद्धेमध्ये तत्वांची प्रधानता आहे. थोडक्यात भोगाची, भावाची आणि तत्वांची प्रधानता आपल्या श्रद्धेचा स्तर किंवा प्रकार ठरवते. दृश्य संसार खरा मानून तोच अंतिम आहे असं वाटून व्यवहार करणाऱ्यांची श्रद्धा सांसारिक श्रद्धा आहे.
माझं सुख ही सुखोपभोगांच्या साधनांनी मिळणारी बाब आहे, म्हणून ही साधनं मी कोणत्याही भल्याबुऱ्या मार्गाने मिळवीन, त्यांचा भरपूर उपभोग घेईन, किंबहुना त्या उपभोगातच बुडून जाईन, त्यातच माझ्या जीवनाची इतिकर्तव्यता आहे, सार्थकता आहे, यावर दृढ विश्वास ही तामसी श्रद्धा म्हणता येईल. मला उपभोगाने सुख मिळणार आहे, त्यासाठी साधनं हवी आहेत, मी ती शक्यतो भल्या मार्गांनी आणि बुरे मार्ग टाळून, इतरांना किमान त्रास देऊन, निसर्गाचं किमान नुकसान करून मिळवीन, हिला राजसी श्रद्धा म्हणायला हरकत नसावी. या श्रद्धेतही संसार आणि उपभोग यांची प्रधानता आहे, पण भावाचा विकास झाला आहे. मार्ग, साधनं यांची शुचिता, प्युरिटी, चांगलेपणा यांना प्राधान्य आलं आहे. तरीही तामसी श्रद्धेप्रमाणेच राजसी श्रद्धा ही माणसाला संसारात गुंतवून ठेवणारी आहे. संसार आहेच, तो न नाकारता, परंतु तोच सर्व काही असे न मानता त्याच्या पलीकडे या संसाराचा निर्माता कोणीतरी आहे, काहीतरी चैतन्य आहे, कोणी शक्ती आहे, याची जाणीव होणं आणि त्यावर दृढ विश्वास बसणं ही सात्विक श्रद्धा आहे. श्रीमद भगवद्गीतेत भगवंतांनी 17व्या अध्यायात श्रद्धेचे हे तीन प्रकार सांगितलेत. दुसऱ्या श्लोकात ते म्हणतात, त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. स्वभावाला अनुसरून तीन प्रकारची श्रद्धा ही आपल्या माणसांमध्ये असते. वस्तू, उपकरणं, साधनं, सेवा यांच्या सेवनाने सुख लाभेल या तामस आणि राजस श्रद्धेच्या वर उठून जीवनातील चैतन्याच्या स्रोताचा शोध, त्याचा सहवास यानं चिरकाल सुख मिळेल ही सात्विक श्रद्धा आहे. स्वभावातून जन्मणाऱ्या या तीन प्रकारच्या श्रद्धांपैकी अतिउन्नत अशी सात्विक श्रद्धा आपल्यात यावी यासाठी प्रयत्न तर करायला अडचण नाही ना? नमस्कार. पुढच्या भागापर्यंत नमस्कार.